अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीत चोरी करणारे अल्पवयीन मुले तसेच त्यांना चोरी करायला लावणाऱ्या दोन महिलांना राहुरी पोलीस पथकाने विविध ठिकाणांहून ताब्यात घेऊन जेरबंद केले. तसेच त्यांच्याकडून दुचाकी व इतर वस्तू असा सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राहुरी पोलीस ठाण्यात 25 जानेवारी 2025 रोजी शहरातून मोटारसायकल चोरी गेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना एका गुप्त खबऱ्यामार्फत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली की राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील एक महिला ही तिच्या साथीदारांसह इतर लहान मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करते. तसेच तिने सदर चोऱ्या करण्यासाठी एका लहान मुलास पळवून आणलेले आहे व त्याच्याकडून ती बळजबरीने चोऱ्या करून घेते. या मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Tulsidas Gite, police head constable Sandeep Dhanke, Vijay Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police constable Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh, Jaydeep Bade आदी पोलीस पथकाने आरोपी रेखा शरद पवार वय वर्षे 29, विक्रांत संजय ससाने वय वर्षे 21, अमिषा सिलिमान सय्यद वय वर्षे 21, सर्व राहणार प्रसादनगर, राहुरी फॅक्टरी या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांवरून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलीस पथकाने पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलास पळवून आणल्याचेही निष्पन्न झाले. सदर अल्पवयीन मुलाची सुटका करून त्यास त्याच्या आई-वडिलांच्या ताब्यात देण्यात आले. अटक केलेल्या आरोपींना राहुरी येथील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली. या दरम्यान तपास करत असताना पोलीस पथकाने आरोपींकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी चोरलेल्या 5 मोटारसायकल, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य व गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असा एकूण 4,25,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sandeep Thange हे करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.